श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला तर माहिती आहे माझ्या घराचं काम चाललं आहे आणि आज त्याचं थोडं एंड होणार आहे कामाचा, थोडं काम संपणार आहे, पण अजून पण तो पसारा तसाच आहे. आणि मी चालले बाहेर, म्हणजे मी दोन तीन दिवसासाठी बाहेर चालले. कुठे म्हणजे मी माझ्या माहेरी, माहेरी म्हणू शकता, आणि असं म्हणजे माझं मुंबईमधलं माहेर, अशा ठिकाणी मी चालले. आणि आता सगळं आवरावर करायचं आहे मला. घरात असा पसारा आहे ना, काही विचारू नका, तरी पण मी चालले. मिस्टर बोललेत की बघ काय करतेस तू कर, जायचं तर जा, राहायचं तर राहा. म्हटलं धुळामध्ये ना हे खूप कंटाळा आला मला पण, हे आठ दिवस काम करू करू ना मला पण खूप कंटाळा आला, मुलं पण आजारी पडलं. म्हटलं जाऊया थोडे दिवस रेस्ट मला पण भेटेल तिकडे, आणि खूप जरा क्लायमेट चेंज झालं की बरं वाटेल म्हणून चाललं तिकडे. किचनमध्ये पसारा आहे तसाच, आता काही मी आवरणार नाही आहे. हे गॅलरीचं काम बाकी आहे, ते ते करतील. चावी ठेवून जाते मी. त्यांना बोलले की तुम्ही काम करून ठेवा, ते बोलले की हां काम करून ठेवतो. मग चावी शेजारच्या घरी ठेवून चालले. आणि हे आमच्या छकुले, दोघांना पण रेडी करायचं आहे, दोघांना पण पॅन्ट एवढा चेंज करायचा आहेत. हे इकडे काम चाललं आहे. काय झालं? रडारडा चालले. दे त्याला बॅट दे, बॅट दे, लवकर चला. मुंबई पुणे, मुंबई पुणे, बाय बाय. फायनली आम्ही आता निघालो आहोत. रिक्षा स्टॉपला चालले मी, चालू थोडं, तर रिक्षा नाही भेटत लवकर. आणि एकच सॅक घेतले, जास्त काही कपडे घेतले नाही, फक्त मुलांचे कपडे घेतले. माझे का तिकडे आहेत बहिणाबाई वगैरे सगळे, त्यांचे वापरायचे. आता अचानक प्लॅनिंग झालं माझं, सगळा असा पसारा ठेवला आणि निघाले. आहे पनवेलचा बस डेपो. त्या बस डेपोमध्ये आहे आणि आज मी लाल प्रवीण लाल परीने प्रवास करणार आहे. काकालाच नाही आला मला. स्वामीला अजून गप बसला, विचारत होता काका काका म्हणून, आणि गप बसला. आता
डेपोला येऊन पोचले. त्यानंतर मला बस भेटली, पण बसमध्ये एवढी रश होती की आम्हाला सीटच नव्हती भेटली. समर्थला मी मांडीवरती घेऊन बसले होते. पुढं गेल्यानंतर ना आम्हाला सीट भेटली. त्यानंतर स्वामी समर्थ दोघंही झोपले. त्यानंतर आम्ही पोचलो कर्जत स्टेशनला. कर्जतवरून आम्ही ट्रेनमधून निघालो आणि नंतर साडेसात वाजता आम्ही पोचलो घरी.
फायनली मी आता पोचले आहेत घरी बहिणीच्या, आणि चिल्ली बिल्ली चालली मस्ती फुल. स्वामी कोणाकडे जात नव्हता पहिला, आता रमलाय.
ही आहे हिंदवी. स्वामी समर्थला पाहून ही जाम खुश झाली. समर्थने येतानाच उनो कार्ड घेऊन आले होते, त्याला हिंदवीसोबत खेळायचं होतं, पण ते ते काय खेळले नाही उनो कार्ड. त्यांनी स्पीकर लावला आणि त्या सगळ्यांचा डान्स चालू होता. स्वामी तर फुल एन्जॉय करतो आणि दीदीसोबत म्हटल्यावर खूपच जास्त खूप छान डान्स करत होता स्वामी डीजेवरती. एका वर्षानंतर सग सगळे आज आम्ही एकत्र होतो आणि छान सगळ्यांसोबत गप्पा गोष्टी करत जेवण चाललं होतं. आणि त्यानंतर उद्या होता थर्टी फर्स्ट आणि थर्टी फर्स्टची तयारी चालली होती. इकडे सगळ्या ह्या ग्रुपने ना पार्टी एन्जॉय पार्टी ठरवली होती, त्यासाठी सगळ्या भाज्या साफ करत होत्या. सगळ्यांचे खूप अशी गप्पा गोष्टी चालल्या होत्या, प्रत्येकाचं सुखदुःख इथे वाटलं जात होतं आणि खूप असे छान छान मुमेंट होते सगळे. म्हटलं चला कॅप्चर करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. चला तुम्ही भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.